नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shraddha आणि Sunny Vlogsमध्ये. तर बघा, आज जरा साफसफाई काढली होती. जास्त काही साफसफाई नाही केलेली, दिवसभर सगळी साफसफाई करण्यातच वेळ गेला. थोड्याफार हे बघा, इकडे असे सगळे डब्बे घासलेत आणि हे वरचे जर्मलचे डबे आणि हे डब्बे घासले तर दिवस घुमलाय. फ्रीज पण जरा साफ केला, थोडी साफसफाई केली आणि त्याच्यामुळे भरपूर थकल्यागत झाले. आज ताई स्वयंपाक करायला लागल्यात. बघा, ताई स्वयंपाक करतात आणि आयु दक्ष अभ्यास करायला बसले. बघा, दक्ष अभ्यास करतोय. काय लिहितोय दक्ष? दाखव. तो पप्पा व्हिडिओ करतोय, दाखव लवकर. काय लिहितोय तू? दाखव. काय काढलंय हे? काय पॅरोट? हा, पी काढायला लागलाय, पी. आणि आमू पण बसले अभ्यास करत. आणि आज उद्या संडे स्पेशल काहीतरी आहे. आज आमच्या उद्या संडे स्पेशल काहीतरी आहे, सुट्टी आहे आयुदक्षला. त्यासाठी मी इडलीचं पण भिजत घातलंय. हे बघा, हे इडलीचं पण भिजत घातलंय. इडलीची रेसिपी तुम्हाला उद्या बघायला परवा बघायला भेटेल. उद्या करणार आहे ना, परवा बघायला भेटेल. तर ती पण रेसिपी तुम्ही बघा, तो पण व्हिडिओ बघा. आणि आज काय ताईंनी स्पेशल मेनू बनवलाय माहिती आहे? मोळ्याची आमटी आणि मेथीची भाजी. आणि ताईला चपात्या करायला लागल्यात आणि दक्ष खेळतोय. लय थकल्यागत झाले, थोडी साफसफाई झाली त्याच्यामुळे. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे मी आता वाटून घेते, मग आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन कोण व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट पण करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.